सिंगल फुलं पण मिळतात का? सिंगल फुल डझनच्या भावानेच मिळतात.
ये डजन का भाव है भाई, इसमें 6 कलर है।
इसमें 6 कलर मिलेंगे, आप 12 फुल मिलेंगे.
नहीं आपको नहीं ऐसा नहीं।
वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, किती छान आहेत ती.
300 रुपये डजन।
वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत. चेरीची फळं असलेली झाडं आहेत, वेगवेगळ्या गुलाबाची आहे, वेगवेगळ्या फुलं आहेत ती. हे मागे लावण्यासाठी मस्त डेकोरेशन करण्यासाठी अशी डिझायनिंगला मस्त आहे. तुम्ही बघू शकता, ही 400 रुपये जोडी आहे. किती सुंदर आहे ही.
कमी भी होएगा भाई.
तर हे हँगिंग तोरण आहे वरचं, ते वरती लावू शकतो. हे प्राइस 250 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे ती 300 रुपयाला आहे. हे कापडाचं आहे, हे तुम्ही गणपतीच्या मागे मखरसारखं यूज करू शकता. तुमचं नाव काय आहे?
त्याची प्राईस. माझं नाव उमेश पाटील.
मराठी माणूस आहे.
मराठी.
आणि ह्याची या पडद्यांच्या डेकोरेशनची किंमत किती आहे?
6 बाय 7 साईज आहे याची. याची 2600 रुपये प्राईस आहे.
2600 रुपये प्राइस आहे. ही प्राइस कमी पण होऊ शकते ना?
कमी पण होऊ शकतो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तुम्हाला तर माहितीच असेल, आता थोड्याच दिवसात आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर त्या बाप्पाच्या आगमनाची तयारी करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत Crawford Market येथे. Crawford Market हे होलसेल मार्केट म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे समिता. तर मग चला पाहूया आपण Crawford Marketमध्ये काय काय आहे ते. तर बघा, इथे वेगवेगळ्या कलरची फुलं आहेत, खूप छान छान आहेत वेगवेगळ्या कलरची फुलं आणि बरोबर पानं सुद्धा आहेत डिझायनिंगची. कशी आहे ती फुलं?
60 रुपये डजन।
60 रुपये डझन फुलं आहेत. सिंगल फुलं पण मिळतात का? सिंगल फुल डझनच्या भावानेच मिळतात.
ये डजन का भाव है भाई, इसमें 6 कलर है।
इसमें 6 कलर मिलेंगे, आप 12 फूल मिलेंगे.
नहीं आपको नहीं ऐसा नहीं, आपको एक डजन यही चाहिए खाली तो भी मिलेगा,
एक ही कलर के ले सकते हैं हम लोग, एक डझन.
जैसा आपका लेने का अच्छा हो सब।
गणपतीच्या मागे लावण्यासाठी लटकंती आहे. काय प्राइस आहे याची?
ये 100 का 4 है।
100 का 4 आएगा. और
ये भी है।
ये भी 100 का 4,
हाँ, ये 100 का 3 आएगा।
ये आएगा 100 का 3. खूप स्वस्त दरात आहे.
प्रकारच्या लाईट्स आहेत. मित्र, याची प्राइस काय आहे लाईटची?
ये आपको 350 रुपये का आएगा।
हे 350 रुपयाला मिळेल. आणि ह्या लाईट्स?
ये आपको 50 मीटर आएगा, 400 रुपये में आएगा।
50 मीटर 400 रुपये में मिलेगा. आणि ह्या लाईट्स कशा आहेत?
ये आपको 250 रुपये का आएगा, 25 मीटर।
250 रुपयाला मिळणार. तुम्ही बघू शकता इथे मस्त मस्त कलरच्या वेगवेगळ्या कलरच्या लाईट आहेत, तर तुम्ही इथे येऊन त्या घेऊ शकता. आर्टिफिशियल सूर्यफुलं आहेत, असं वाटतं की एकदम खरीच आहेत सूर्यफूल. हे कितीला आहे? हे सूर्यफूल कसं आहे? 450ला एक. एक 450 रुपयाला एक आहे. हे तुम्ही गणपतीच्या मागे मस्त लावू शकता. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, किती छान आहेत ती.
कैसे है?
300 रुपये डझन.
300 रुपये डझन.
वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत.
अजून हे ग्रीनवाले आहे का? ग्रीनवाले हे कसे?
चेरीची फळं असलेली झाडं आहेत, वेगवेगळ्या गुलाबाची आहे, वेगवेगळ्या कलरच्या गुलाबाची झाडं आहेत.
हो, कैसे?
हे डेकोरेशनच्या मागे लावायला मस्त गुलाबांचे गालीचे टाईप आहे. आणि इथे सुद्धा मस्त आहे. याची प्राइस किती आहे? 350, ती 350 रुपये. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, छान फुलं आहेत ती. हे मागे लावण्यासाठी मस्त डेकोरेशन करण्यासाठी अशी डिझायनिंगला मस्त आहे. याची प्राइस काय आहे?
100 रुपये का भाई.
ये 100 रुपये का कितना आएगा इसमें?
एक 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 स्टिक ऐसा आएगा.
सिंगल पीस 100 रुपये का आएगा. इसमें कितना स्टिक रहता है?
7 कांडी, 7 कांडी आएगा.
सात कांडी आएगा. असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, ते 100 रुपयाला मिळतील. हे कसे आहेत?
ये वाला 150 रुपये का है.
150 रुपयाला एक आहे, त्याच्यामध्ये पण 7 कांड्या येतात.
7 कांडी.
आणि ह्याची प्राइस काय आहे?
सेम है, सेम है.
सेमी आहे, सेमच आहे.
हाँ, ये वाला अलग है, ये 250 रुपये का है.
आणि हे किती रुपयाला आहे?
250, 250.
250 रुपीजला आहे. ही गणपतीच्या बाजूला आपण लावू शकतो. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ये वाला 1250 का है.
1250, 1250 रुपयाचे आहे. हे सगळे सेमच आहेत का? 1250 रुपये.
नहीं, अलग अलग है.
इसका कितना आहे?
वो 1300 रुपये का है.
हा मस्त आहे, हा 1300 रुपयाला आहे. हा तुम्ही गणपतीच्या मागे डेकोरेशनसाठी चांगल्या तऱ्हेने वापर करू शकता. खूप मस्त आहे. ते वेगवेगळ्या प्रकारची फुलांचे लटकंती आहे तिथे.
हे तोरण कसं आहे?
तोरण नहीं है ये 300 रुपये जोड़ी आएगा भाई.
तो क्या है? क्या है वो?
ये राउंड है, साइड में लगाने का दरवाजे में.
हाँ. बाद तुम्ही गणपतीच्या वरती हे असं लावू शकता. हे 300 रुपयाला आहे.
तो ये 350, 250 रुपये डजन.
हे 250 रुपये डझन आहेत.
वो कल 230 में दे दिया.
गणपतीच्या मागे लावण्याची लटकंती आहे, डेकोरेशनच्या मागे लावू शकता. हे
इसका फोटो आना चाहिए भाई लास्ट में.
हे बघू शकता, ही 400 रुपये जोडी आहे. किती सुंदर आहे ही.
कमी भी होएगा भाई.
तर हे हँगिंग तोरण आहे वरचं, ते वरती लावू शकतो. हे प्राइस 250 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे ती 300 रुपयाला आहे. हे
जसं त्यांनी आता ते दाखवलं ना, त्याच्यात मी घेऊन पण वेणी टाकू शकते ना एक्स्ट्रा.
आधी बघूया ही कशी. थांब, आधी ह्याचा व्हिडिओ काढतो. हे गणपती के नीचे रखते है क्या? हे ते पानांचं कसे आहेत? हा, किती रुपये? 150.
होऊ शकते ना. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कापडाचे मखर आहेत, ते तुम्ही मागे गणपतीच्या लावू शकता. ह्याची प्राइस किती आहे? हा 5 बाय 6चा आहे. ह्याची किंमत 700 रुपये. तर तुम्ही इथे जरूर भेट द्या. हे आपल्या मराठी माणसाचं दुकान आहे, मंगलदास मार्केटच्या समोर. ह्याची प्राइस किती आहे? किती?
26.
2600 रुपये. इथेही वेगवेगळ्या प्रकारचे पडदे आहेत, जे आपण मस्त डेकोरेशनच्या मागे लावू शकतो. ह्याची प्राइस किती आहे? 500 रुपये मीटर. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत का? काही डिझायनिंग सेमच आहे? डिझायनिंग सेम, फक्त कलर वेगळे आहेत. आणि तो कसा आहे? हा जो आहे तो, ह्याची काय प्राइस आहे? सेमच आहे तो. किती मीटर आहे हा पूर्ण?
हा 2 मीटरचा आहे.
2 मीटरचा पीस आहे.
संपूर्ण टाका 30 मीटरचा आहे.
30 मीटरचा हा टाका आहे पूर्ण. आणि याची प्राइस किती आहे?
हा 500 रुपये मीटर आहे.
500 रुपये मीटर आहे. तुम्ही बघू शकता. थांबा, मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता किती छान आहे डिझायनिंग. तुम्ही हे मागे डेकोरेशन सारखं यूज करू शकता या पडद्याचा.
तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओचा शेवट करत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर काय तुमचे सजेशन्स असतील तर तुम्ही तेही कमेंटमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.